Sujata kitchen and health tips या यूट्यूब चॅनलवर सर्व मैत्रिणींचे स्वागत आहे. आज आपण मुलांच्या डब्यासाठी झटपट होणारी चिगळाच्या भाजीची वडी पाहणार आहोत. चिगळीची भाजीची वडी औषधी आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. चिगळाची भाजी स्वच्छ धुवून चिरून घ्या. बारीक चिरून घेतलेली चिगळीची भाजी, हिरव्या मिरच्या 7-8, लसणाच्या 10-12 पाकळ्या, जिरे, पांढरे तीळ, हळद, मीठ, बेसन पीठ. मिरची, लसूण, जिरे एकत्र करून वाटण करून घ्या. वाटलेले सर्व मिश्रण भाजीत मिक्स करून घ्या. पांढरे तीळ वाटायचे नाहीत. मीठ, हळद, पांढरे तीळ वाटलेले वाटण भाजीमध्ये सर्व एकत्र घालून घ्या. चवीनुसार मीठ घालायचं. पांढरे तीळ घालून घेतले. सर्व एकत्र मिक्स करून पावशेर बेसन पीठ, पावशेर म्हणजे 250 ग्रॅम बेसन पीठ घ्या. बेसन पीठ चाळून घ्या, म्हणजे त्यात गाठी राहत नाहीत. हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं. पाणी थोडं थोडंसं पाणी घालून मिक्स करून घ्या. घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं. पातळ केल्यावर वड्या बनणार नाहीत. घट्ट पीठ आपलं मळून झालेलं आहे.
याला पिठाला आपण उकडून घेणार आहोत. एका कढईत पाणी घ्यायचं, त्यात चाळण ठेवायची. पीठ भिजवलेल्या पिठाला आपण उकडून घेणार आहोत. हे भिजवलेले पीठ चाळणीवर थापून घ्या. सर्व पीठ थापून घ्यायचं आहे. कढईत खाली पाणी ठेवून चाळणीवर सर्व पीठ थापून घेऊन चाळण कढईत ठेवा. गॅस चालू करून गॅसवर उकडायला ठेवा. त्याच्यावर झाकण ठेवा. 5 मिनिटांनी उकडलेत का ते पहा. चाकू घेऊन चाकूच्या साहाय्याने उकडले का नाही ते पाहायचे, चेक करायचे. पीठ लागलं नाही चाकूला की ते पूर्ण शिजलेच असं समजायचं. चाकूला पीठ लागलं तर थोडेसे कच्चे आहेत. नंतर चाकूच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने साईडनी काढून घ्यायचं आहे. आपल्या चिगळाच्या भाजीचे पीठ उकडून झालेलं आहे. हे उकडलेले आता आपण काप करून घेऊयात. चाकूच्या साहाय्याने कापून घ्यायचं आहे. उभ्या आणि आडव्या अशा वड्या पाडून घ्यायच्या. या वड्या खायला पौष्टिक आणि खूप छान कुरकुरीत लागतात, मुलांनाही आवडतील. चला तर आता वड्या तळून घेऊयात. कढईत तेल घालून घेऊया. 3 ते 4 चमचे तेल घेऊया. उकळल्यानंतर त्यात वड्या सोडवू.
कमी आचेवर वड्या तळून घ्यायच्यात. फुल गॅसवर वड्या तळल्या तर करपतात आणि चवही कमी होते. कमी गॅसवर आपण वड्या तळूयात. लाल रंग सोनेरी येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. वड्यांना वर खाली करून तळून कलर लाल आला की काढून घ्यायचे आहेत.